काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुण्याहून नाशिककडे येणारी खासगी आराम बस रविवारी पहाटे 5च्या सुमारास सिन्नरजवळील गोंदे फाट्यातील पुलावरनं सुमारे 30 फूट खाली कोसळल्यानं एक जण ठार तर 34 प्रवासी जखमी झालेले आहे. चालकाला डुलकी लागल्यानं अपघात झाल्याचं जखमींचं म्हणणं आहे. कश्यप मुकेशभाई पाठक असे मृत प्रवाशाचे नाव आहे. ते अहमदाबाद येथील रहिवासी आहे. जखमींवर सिन्नरच्या 2 खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर चालक सुरेश तुकाराम दराडे हा जखमी झालेला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिक पुणे महामार्गावरून महाकाली ट्रॅव्हल्सची खासगी बस मार्गस्थ होत असताना चालकाला डुकली लागल्यानं ती पुलावरनं खाली कोसळलेली आहे. 30 फूट खोल खाली बस कोसळली. स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेत जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. कश्यप पाठक यांचा उपचारापूर्वीच मात्र मृत्यू झालेला होता. जखमींमध्ये बहुतेकांच्या हात, पाय, पाठ तसेच पोटाला जबर मार लागलेला आहे. तर काही प्रवाशांचे हातपाय मोडून तसेच काहींचे डोके फुटून जबर जखमा झालेल्या आहेत. दरम्यान मेहुल प्रतापती, कश्यप पाठक, सुरेश वाघेला, विवेक मिस्त्री हे 4 मित्र फार्मा कंपनीत अहमदाबाद या ठिकाणी जॉब करतात. 2 दिवसापूर्वी ते भीमाशंकर येथे देवदर्शनासाठी गेलेले होते. देवदर्शन आटपून महाकाली खासगी बसनं नाशिककडे परतत असताना सिन्नरजवळ झालेल्या या अपघातात कश्यप पाठक यांना काळानं हिरावून नेलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Sinnar.